पाटकुलचा एक विषय आहे, जवळपास 700 शेतकऱ्यांचा काही कॅनल फुटी झालेली, तो विषय अजून काय मार्गी लागलेला नाही.
हो, बरोबर.
नक्की काय काय विषय आहे तो, का मार्गी लागला नाही, अडले कुठे नक्की भानगड काय?
आता
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा ज्यावेळेस मोहोळमध्ये आले त्यावेळेस मोहोळमध्ये कडकडीत बंद पाळला गेला होता. का असं झालं? जर का तुम्ही म्हणताय की राजन मालक असतील, त्यांनी विकास केलाय किंवा त्यांना मानणारा एवढा मोठा वर्ग आहे, मग कडकडीत बंद कसा काय पाळला गेला? उमेश पाटलांनी सुद्धा राजन मालकावरती मोठमोठे आरोप केले, aamdaar yashwantmaniवरती आरोप केले. काय वाटतं आता एकंदरीत सध्याचं राजकारण कसं वाटतंय मोहोळचं? विद्यमान आमदारांबद्दल काय वाटतं, त्यांचं काम कसं आहे, कामाची पद्धत कशी आहे? AC news मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, आज आपण patkul येथे आलेलो आहे आणि patkul येथील म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण patkul येथील सरपंचांना भेटलोय. सरपंच, काय वाटतंय आगामी विधानसभा निवडणुकीसाठी?
नमस्कार, मी शिवाजी भोसले, सरपंच, ग्रामपंचायत patkul. आगामी विधानसभेची निवडणूक आता थोड्या दिवसामध्ये लागणार आहे. त्या संदर्भामध्ये आमच्या पाटकुलचाच नाही तर mohol तालुक्याचा एक विचार म्हणून आम्ही आमच्या राजन मालकाकडे बघतो. राजन मालक देतील तो उमेदवार आणि राजन मालक सांगतील तो पक्ष, त्या पक्षाला मानून आम्ही राजन मालक सांगेल त्यांच्या मागे आम्ही जातो.
विद्यमान आमदारांबद्दल काय वाटतं, त्यांचं काम कसं आहे, कामाची पद्धत कशी आहे?
विद्यमान आमदाराच्या संदर्भात तर बोलण्यासारखं सुद्धा काही नाही. की आम्हाला वाटायचं की काय माणूस मालकानं पारखला, हा तालुका नाही तो तालुका नाही, जिल्हा सोडून एक कोणतरी कॉन्ट्रॅक्टर माणूस आपल्यात आणला की काय, आणि हा आपला माणूस तालुका धुवून नेतो की काय अशी भीती होती. परंतु यशवंत तात्यानं सोलापूर जिल्ह्यात सगळ्या 11 आमदारपैकी जास्त निधी आपल्या mohol, पंढरपूर आणि उत्तर सोलापूर तालुक्याला आणलाय. एक गाव असं नाही की तिथं यशवंत तात्याचा एक रुपयाही गेला नाही, असं गावच नाही. म्हणजे आम्हाला मालकाने चॉईस केलेला जो आमदार आहे तो योग्य लाभला, म्हणजे मालकाची ह्या वेळची तरी किमान चॉईस चांगली आहे असं आम्हाला वाटतं.
आता मोहोळमधील नागरिक म्हणतात की स्थानिक उमेदवार पाहिजे, त्याबद्दल काय वाटतं?
आता मोहोळमधील नागरिकांनी म्हणायचं मोहोळचा स्थानिक उमेदवार पाहिजे.
मुंबईमधल्या लोकांनी म्हणलं समजा आम्हाला मुंबईमधले स्थानिक मंत्री आणि स्थानिक मुख्यमंत्री पाहिजे, आणि दिल्लीमध्ये म्हटलं तर आमच्या उत्तर प्रदेश मधला आणि युपी मधला किंवा दिल्ली मधला स्थानिक पंतप्रधान पाहिजे, हे होऊ शकतं का? अरे बाबा, मग मोहोळ तालुका आपला, सोलापूर जिल्हा आपलाच, महाराष्ट्र आपलाच आणि भारत देश आपलाच. अखंड भारत देशाची व्याख्या आहे हे अखंड हिंदुस्थान, तर त्यात तुम्ही मोहोळ तालुक्यातलाच पाहिजे असं म्हणायचं कारण काय आहे की तुम्हाला योग्य काम करणारा माणूस जर मिळत असेल तरी घरातला, आता आज म्हणताय तुम्ही तालुक्यातला उमेदवार पाहिजे, स्थानिकचा पाहिजे, उद्या म्हणचाल माझ्या गावातला पाहिजे, परवा म्हणचाल माझ्या भावकीतला पाहिजे आणि चौथ्या दिवशी म्हणचाल स्वतः मीच पाहिजे. असं नसतं ना, ते लोकांनी मानलं पाहिजे. तो कुठला का असेना, काम चांगलं करतो याच्याकडे जनतेनं बघावं आणि जनता बघते ही माझी खात्री आहे.
मग आमदार यशवंत मानेंचं काम खरंच चांगलं आहे का बरं?
अगदी मी सडेतोड बोलणारा माणूस आहे. मालक असतील किंवा यशवंत तात्या असतील यांना मी कधीच नुसतं पुढं पुढं जाणं आणि त्यांचा जय जयकार करणं असा मी माणूस नाही. मी नावानं शिवाजी आहे, माझं आडनाव माझ्या पिढीजात म्हणलं तर भोसले आहे, त्यामुळं मी कुणाची चमचेगिरी कुणाची हुजरेगिरी कधीच करत नाही. पण जे चांगलं आहे ते चांगलंच म्हणणार. एक नंबर काम आहे आणि यशवंत तात्याचं काम आहे, पण आशीर्वाद मालकांचा आहे. आणि मालक म्हणजे खरंच मालक आहेत, उगं कुणालाही म्हणत नाहीत मालक. मागे एकदा अजितदादांनी मुलाखतीत सांगितलं होतं की सोलापूर जिल्ह्यात दोन मालक होते, एक परिचारक मालक आणि दुसरे राजन मालक. तर ह्यांनी अशी जनता सांभाळली आहे म्हणून त्यांना मालक म्हणतात. बिनकामाचं कशाला कोण मालक म्हणतं? आज बायको सुद्धा नवऱ्याला मालक म्हणून नवरा बाहेर गेलाय म्हणते.
आता एकंदरीत सध्याचं राजकारण कसं वाटतंय मोहोळचं?
अगदी सॉलिड आहे, आमच्या मनात कसलीही शंका नाही.
बर.
आणि आम्ही एक दिलानं ज्याला कामाची जाण आहे आणि ज्यानं काम केलंय त्याची उतराई करायची आहे अशा माणसानं मनात शंका सुद्धा आणायची नाही.
हा. हम्म. हम्म. हम्म.
नाहीतर अलीकड बापाचा सुद्धा उपकार विसरणारी पोर आहे ती माझ्यासाठी बापानं काय केलंय म्हणणारी पोर आहे. मग ज्याला वाटतं ह्यांनी काहीच केलं नाही, काहीच केलं नाही, तर त्यांचा आम्ही फार काही विचार करत नाही. ती नगण्य लोक आहेत आणि आम्हाला किंवा आमच्या मालकाला विरोध म्हणून यशवंत तात्याला मत द्यायचं नाही, असं काही लोकांचं म्हणणं आहे.
हम्म.
तर माझं एक जनतेला आव्हान आहे, माझं कुणाबरोबर पटत नसेल किंवा माझा विचार कोणाला आवडत नसेल त्यांनी यशवंत तात्याला मत द्यावं, मला देऊ नका. मालकाचं आमच्या कोणाला विचार पटत नसतील त्यांनी मालकाला मत देऊ नका, यशवंत तात्याला मत द्यावं. अगदी सोन्यापेक्षाही पिवळा आमदार. आणि खरंच सांगतो की सोलापूर जिल्ह्यामध्ये लेकरासारखं प्रेम करणारा आमचा नेता राजन मालक हे आहेत. त्यामुळं लोकांनी कधीही मनामध्ये वाईट विचार न आणता आणि कोणाच्या तर मागे चार पैशासाठी न जाता लोकांनी खरंच यशवंत तात्या यांना निवडून द्यावं अशी माझी विनंती आहे लोकांना.
उमेश पाटलांनी सुद्धा राजन मालकावरती मोठमोठे आरोप केले, aamdaar yashwantmaniवरती आरोप केले, काय वाटतं?
आता उमेश दादा तालुक्यातलेच आहेत, ते नरखेडचे आहेत. त्यांचं वय आणि राजन मालकाचं वय यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आणि मनभेद असू द्या, मतभेद नको आहे असं माझं मत आहे. तुम्हाला जे बोलायचं आहे ते राजकारणावर बोलावं, कुणाच्या घराण्यावर बोलायचं नाही, कुणाच्या पोरावर बोलायचं नाही. कारण तर हे राजकारणाची सिस्टीम नाही अशी. आज कोणही कोणावर उठ सूट बोलतंय. आज 30 वर्ष झालं, मी एक कौतुक करतो, महाराष्ट्रात एक मतदारसंघ आणि एक नेता राजन पाटील यांच्यासारखं महाराष्ट्रात कुठंही तुम्हाला बघायला मिळणार नाही. एक संघ तालुका आणि स्वतः 3 वेळा मालकाने आमदार होऊन बाहेरचा माणूस आणून 3 वेळा निवडून देणं हे म्हणजे महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक काम आहे. त्यामुळे उमेश दादानं बोललं काय आणि अजून कोणी बोललं काय, सूर्यावर थुंकल्यासारखं काम आहे. तो ती थुंकी बोलणाऱ्याच्याच तोंडावर येणार आहे. आम्हाला काय उमेश दादावर टीका करायची नाही, ते ह्या तालुक्यातले आहेत, ते पण छोटे मोठे नेते आहेत. मला एक वाटतं या की या छोट्या मोठ्या नेत्यांनी कुणावर तर न बोलण्यापेक्षा राजन मालकाचं जेवढं काम आहे, यशवंत तात्याचं जेवढं काम आहे, त्यांच्यापेक्षा दुप्पट काम करावं आणि ह्या तालुक्याचा विकास करावा अशी मला माझी सगळ्या प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना माझी विनंती आहे. आणि मी अजूनही सांगतो की मी कुणाचा ठेका घेतला नाही, मी कामावर प्रेम करणारा माणूस आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा ज्यावेळेस मोहोळमध्ये आले त्यावेळेस मोहोळमध्ये कडकडीत बंद पाळला गेला होता. का असं झालं? जर का तुम्ही म्हणताय की राजन मालक असतील, त्यांनी विकास केलाय किंवा त्यांना मानणारा एवढा मोठा वर्ग आहे, मग कडकडीत बंद कसा काय पाळला गेला?
आता कसं आहे, मी सुद्धा त्या कार्यक्रमाला गेलो होतो, कडकडीत बंद पाळला हे मी पण बघितलं. पण खरंच सांगतो, की महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जेवढे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होऊन गेले त्या सगळ्यापेक्षा अजितदादाचं काम उत्कृष्ट आहे. म्हणून आमच्या मालकाने त्यांची चॉईस केली, त्यांची पसंती केली. तर अजितदादाचं त्याचं कारण अजितदादावर त्याचा रोष नव्हता.
कडकडीत बंद का पाळला गेला?
राजन मालकाची किंवा यशवंत तात्याची इज्जत जावी म्हणून त्यांनी कडकडीत बंद पाळला, परंतु त्या बंदला मी काय फार व्हॅल्यू देऊ शकत नाही.
संपूर्ण mohol शहर बंद होतं.
आता कसं आहे,
एकंदरीत अजितदादांनी सुद्धा त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केला.
हो, बंद करणारी जी काय तुमच्या माझ्यासारखी काय माणसं असतील त्यामध्ये बी काय थोडीशी दादागिरी गुंडगिरी करणारी माणसं आहेत.
मग एकीकडे हा
तर त्यांनी समजा एका शेजाऱ्याची एक दोन दुकानं बंद केली आणि दुसऱ्या एकानं नाही बंद केलं, त्याच्यावर दगडफेक केली तर आपलं नुकसान होईल, म्हणून भीतीपोटी कडकडीत बंद पाळलाय. हे काही प्रेमानं बंद पाळला नाही. मला वाटतं तुम्हाला मुलाखत घ्यायची असेल तर जेवढा जेवढा मोहोळमध्ये बंद होता तिथल्या व्यापाऱ्यांच्या, तिथल्या जनतेच्या तुम्ही मुलाखती घ्या. सगळीच काय त्यांच्या पाठीशी आहेत असं नाही. जणू एखादी व्यक्ती गावामध्ये चांगलं किंवा वाईट काम झालं असेल तर त्यावेळेला गाव बंद केलं जातं, म्हणजे सगळ्याच प्रेम त्या माणसावर असतं असं नसतंय, पण शेजाऱ्याने केलं म्हणून यांना बंद करावं लागतं.
म्हणून बंद पाळला गेला.
हो, 100%.
हा.
अजितदादावर राग म्हणून नाही, यशवंत तात्यावर राग म्हणून नाही आणि राजन मालकावर राग म्हणून नाही.
हम्म. हम्म.
आणि त्यात थोडाफार विषय आला होता आपला मराठा आरक्षणाचा.
बर.
तर मी खरंच सांगतो, एक स्वाभिमानानं सांगतो, मी पण मराठाच आहे, मी काही वेगळा नाही. मी सगळ्याच गोष्टीचा अभ्यास करतो.
हम्म.
मराठ्याचे आमदार किती आहेत 288 पैकी मला माहित नाही, पण या यशवंत मान्यानं 9 आमदार गोळा केले विधान भवनासमोर आणि तिथं उपोषण करणारा पहिला mohol तालुक्यातला एक यशवंत माने आमदार आहे.
हम्म.
आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये विधान भवनाला कुलूप घालणारा आमदार असेल तर यशवंत माने. म्हणून त्या तरी बिचाऱ्या मानेवर कुठल्याही मराठ्यानं नाराज होऊ नये ही माझी भूमिका आहे.
हम्म.
जर तुमच्यासाठी झटत असेल तर मी तुमची त्याच्यावर नाराजी, काय कारण आहे? आरक्षण देणं एकट्या यशवंत मानेच्या हातात नाही, एकट्या अजितदादाच्या हातात नाही. त्यासाठी महायुतीच्या टोटल जे काय असेल पुन्हा ते कोर्टात टिकलं पाहिजे, तर त्या विषयाला आपण वाटचाल करू. आम्ही सुद्धा आहे, आम्हाला आरक्षण नको आहे असं नाही, परंतु एखादी गोष्ट मागत असताना आता समजा आपल्या भावानं किंवा आपल्या मुलानं बापाला म्हणलं मला आत्ताच्या आता 2 लाख रुपये दे, आणि बाप बिचारा कुठंतरी खुरपाई कामाला जातोय, त्यानं कुठले 2 लाख रुपये दे, त्याला काहीतरी अवधी द्या. तसं माझं म्हणणं आहे, मला बी आरक्षण पाहिजेच ना, मला बी लेकरं बाळ आहेत, मी काय संन्यासी नाही. आरक्षण तर सगळ्यांनाच मिळालं पाहिजे, परंतु थोडस वेळ जरी लागला तर थोडं आपल्या समाजानं कोण कामाचं आहे आणि कोण कामाचं नाही हे बघून त्या माणसाच्या मागे लागावं असं मला वाटतं. उगा नुसता आरक्षणाचा मुद्दा पुढे करून कुणाला तरी वगळून कुणाला तरी महत्व देऊ नये असं माझं मत आहे.
patkul गावामध्ये आमदारांची कामं किती झाली?
हा, आता आमदारांची कामं जर सांगायची म्हटलं, 12.5 कोटीचा पाणी पुरवठा झालाय, योजना युवतीवरनं पाणी आणलंय. त्यानंतर patkul फुलचिंचोली 20-25 वर्षापूर्वी प्रलंबित असणारा रस्ता 3.5 कोटी रुपये त्या रस्त्याला दिले. सामाजिक न्याय मधून 50 ते 60 लाख रुपये दिले. त्यानंतर 10 लाख आणि 20 लाख या जर गोष्टीचं मापच नाही. patkul सारोळे जाणारा रस्ता 50 लाख रुपये दिले, रस्ता झालाय तो. त्यानंतर patkul पेनूर मधला म्हणजे जुना पुराणा रस्ता तिथं 28 लाख रुपये यशवंत तात्यांनी दिले. आणि नंतर 10 लाख आणि 20 लाख याचं तर मला यादीच काढावी लागेल, माझं एवढं तोंडपाठ नाही इतकं आमच्या गावाला निधी दिलाय तात्यांनी. माझ्या हिशोबाने कमीत कमी 20 ते 25 कोटी रुपये निधी तात्यांनी दिलाय. आणि तात्यांचा एक शब्द आहे की आमचे आता मोठे डांबरीकरण रस्ते जे आहेत त्यांची सगळी कामं संपलीत, तर पूर्ण वाड्या वस्त्यावर भविष्याच्या 5 वर्षामध्ये मी सर्वांना डांबरीकरण करून देतो. आणि तो बिचारा आपल्या जवळ नाही, परंतु त्यांना कुणीही सांगू द्या एक अमुक अमुक व्यक्ती तुमच्या विरोधात आहे, तरी सुद्धा त्या माणसानं ही माझा विरोधक आहे ह्याचं मी काम करणार नाही असं कधीच यशवंत तात्याने बिचाऱ्याने बोललेले नाहीत. आणि मालकांची पण त्यांना तशी शिकवण नाही की उद्या पाटकुलचा सरपंच आपल्या विरोधात आहे त्यांचं काम करू नका असं मालक ही कधी म्हणत नाहीत. आणि यशवंत तात्या तर नाहीच नाही.
आता आज आहे बुधवार, आपल्या गावचा बाजार आहे.
हो हो,
आम्ही बाजारामध्ये जरा हिंडलो फिरलो, काही लोकांची मतं जाणून घेतली.
बर,
पाटकुलचा एक विषय आहे, जवळपास 700 शेतकऱ्यांचा काही कॅनल फुटी झालेली, तो विषय अजून काय मार्गी लागलेला नाही.
हो, बरोबर.
नक्की काय काय विषय आहे तो, का मार्गी लागला नाही, अडले कुठं नक्की, भानगड काय नक्की?
आता त्या संदर्भामध्ये मलाही माहित आहे, कॅनल फुटे झाले, बऱ्याच लोकांचं नुकसान झालंय आणि काही जणांनी बळच मी निधी आणतो, मी अमकं करतो म्हणून आश्वासनं दिली, आंदोलनं केली.
बर बर.
परंतु या गोष्टीचा 99 नाही तर 100% पाठपुरावा यशवंत तात्यांनी केलाय. आणि मला रिझल्ट म्हणजे काय क्वेरी होत्या त्या कामाच्या क्वेरी होत्या, त्यासाठी आपले सोलापूर जिल्ह्याचे किंवा उजनी डॅमचे जे मेन साहेब आहेत त्यांच्याकडे तो विषय आला, त्यांनी तो क्वेरी काढून पाठवलेला आहे.
मग रिझल्ट काय आला नाही अजून? अजून त्यांना
पण आज असं आहे की आपण 3 किलोमीटरवर राहायला असताना आपलं जर मुलांना आपल्या खायला न्यायचं विसरलं, चॉकलेट विसरलं, तर आपण लगे लगेच चॉकलेट घरातनं काढून देऊ शकत नाही. आपल्याला गावात पुन्हा रिटर्न यावं लागेल, तोपर्यंत दुकान बंद झालं असेल तर थांबावं लागेल आणि पुन्हा चॉकलेट घेऊन मुलाला द्यावं लागेल. म्हणजे कुठल्याही या गोष्टी.
सरपंच साहेब, चॉकलेटचा मुद्दा आणि आता कॅनल फुटून माझ्या माहिती जवळपास एक 1.5 वर्ष झालं असेल का जास्त झालं?
हो, 1.5 वर्ष झाले.
1.5 वर्ष.
हो.
1.5 वर्ष झालं, अजून सुद्धा त्या शेतकऱ्यांना त्याचं काही नुकसान भरपाई मिळाली नाही.
नाही मिळाली.
शेतकऱ्यांचा वस्तुस्थिती आहे, सध्या परिस्थिती आहे, शेतकऱ्यांचा मोठा रोष आहे आमदार यशवंत तात्या माने यांच्यावरती की त्यांनी अद्याप आमचं काम केलेलं नाही.
हो,
मग सरपंच म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर. आता मी त्या प्रक्रियेमध्ये आहे.
बर
बरं, मी नुसत्या गावाचा भाग घेऊन तात्याकडे या विषयावर जातो असा विषय नाही, तर मी पण त्यातला शेतकरी आहे.
बर.
पाटकुलमध्ये भोसले, चौधरी, सातपुते ही कंपनी आहेच.
हम्म.
मग मला पण माझ्या नातेवाईकाचा असेल, माझ्या शेजापाजाऱ्याचा असेल, माझ्या आणि विशेष म्हणजे मी त्या वार्डातला एक मेंबर आहे.
बर.
मग माझी पण काय ओढ असेल का नसेल?
हम्म.
बरं,
मग हे काम अडलंय कुठं, का नाही आलं तुम्हाला?
आता कसं आहे, ऑफिसरी जी काही कामं असतात ती कामं त्याच्या त्याच्या पद्धतीनं करावी लागतात.
मदत का नाही आली त्यांनी? बर बर.
बरं, यशवंत तात्या असेल किंवा राजन मालक असेल, जर समजा ह्या शेतकऱ्यांना तो निधी मिळत असेल, ते नुकसान भरपाई मिळत असेल, तर यांचा काय तोटा होणार आहे का?
हम्म. बर.
पण त्यांनी प्रयत्न करायचा तोपर्यंत भरपूर केलेला आहे, नाही असं नाही, थोडा उशीर लागल, पण यांच्या नेतृत्वाखाली निधी यशवंत तात्या आणि राजन मालकच या हाही नुकसान भरपाई घेऊन येणार.
हम्म. हम्म. हम्म.
बाकीचं तुमच्या आमचं सगळं खोटं, पण निधी मिळणार.
हम्म. पण कधी मिळेल सांगता येत नाही.
कधी मिळणार सांगता येत नाही. मिळालं तरी आचारसंहिता लागायच्या आत पण मिळेल.
हम्म.
हो,
वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं, कधी मिळेल?
मला वाटतं आता दिवस थोडे राहिले, इलेक्शन झाल्यानंतरच त्या त्या विषयाला हे होईल.
बर.
म्हणजे
पण मग स्थानिक नागरिक म्हणतात की आमदारांनीच काम चुकारपणा केला, आमदारांनीच निधी येऊ दिला नाही किंवा आमदारांनीच काय कुठंतरी काम अडवून ठेवलंय, खरं आहे का?
नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे काम. काय कारण ती नुकसान भरपाई यशवंत तात्याच्या घरी जाणार आहे का राजन मालकाच्या घरी जाणार आहे? बरं, शेतकरी हा केंद्रबिंदू मानूनच राजन मालक आणि यशवंत तात्या काम करतात.
हम्म.
का शेतकऱ्याचा निधी अडवून त्यांचा फायदा काय? मी स्वतः सुद्धा एक वेळ यशवंत तात्याकडे मुंबईला गेलो होतो.
हम्म.
त्यावेळी त्यांनी सांगितलं की, मला सांगितलं, सरपंच ती फाईल मी स्वतः सोलापूरला पाठवलेली आहे, थोड्या काही क्वेरी आहेत, त्या क्वेरी काढून आपल्याला मुंबई मंत्रालयात फाईल जाईल.
हम्म.
आणि तरी सुद्धा मी अजूनही मालकांना आणि यशवंत तात्यांना अजूनही रिक्वेस्ट करेन, या 10 तारखेला किंवा 12 तारखेला आचारसंहिता लागायच्या आत आला निधी तर 4 रुपये आम्हाला दीपावलीसाठी मिळतील.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही नुसतं आश्वासन किंवा भूल थापा मारून कुणाचीही मतं घेत नाही.
हम्म.
सगळ्यात महत्वाचं, आणि आमचा स्वभाव असा आहे की आधी काम मंजूर, मग आम्ही जनतेला सांगतो ही गोष्ट मंजूर आहे आणि ही गोष्ट मी आता चालू करायला लागलो. हे काम आधी केले मग सांगितले. ह्या पट्टीतलं आम्ही आहे. आम्ही नुसतं 20-20 वर्ष आमच्या रस्त्याला नारळ फुटलं होतं अनेक विरोधकांचं, एकानंही एक पाटी मुरुम टाकला नाही. तिथं आम्ही 3.5 कोटीचा रस्ता यशवंत त्याकडून करून घेतला. असा विषय आहे. मूळ निधी आमच्या तालुक्याला 2700 कोटी यशवंत त्यानं दिला. तो निधी आजपर्यंत कुणीही देऊ शकलं नाही आणि कुणीही आणू शकलं नाही. म्हणून आम्ही त्यांचं जय जयकार करणार. तसं काही 5 आणि 7 लाखाला आम्ही बोलणारी माणसं नाही.
म्हणजे एकंदरीत patkul असेल किंवा mohol तालुका असेल, पडूक तालुक्यातले काही भाग असेल, सोलापुरातील काही भाग असेल, एकंदरीत सर्व ठिकाणी यशवंत तात्या माने यांचं काम चांगलं आहे आणि आगामी विधानसभा निवडणुकीत ते चांगल्या मताधिक्याने निवडून येतील असा तुम्हाला एक विश्वास आहे.
हो हो हो, हो 100%. कसं आहे, यशवंत तात्या माने आमदार म्हणून त्या पद्धतीत त्यांचं काम चालू आहे. त्या गोष्टीला मी नावं ठेवणार नाही.
विकास काम करणार आहे त्याचं नक्कीच कौतुक केलं पाहिजे आणि ते बरोबर जो माणूस काम करेल ज्या पाठीमागे कौतुकाची थाप हे मी सरपंच या नात्याने तुमची राहणार आहे.
हो हो, कौतुक केलं पाहिजे, कौतुक करण्यासारखं आहे. हो हो, Thank you.
धन्यवाद.